या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत मिशोचे kurta pant dupatta set share केले आहेत. हे तुम्हाला कॉटन फॅब्रिकमध्ये मिळून जातील आणि यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर्स पण अवेलेबल आहेत. आणि सध्या मिशोचा इंडियन महा इंडियन सेल चालू आहे, त्यामध्ये तुम्हाला अप टू एटी पर्सेंटपर्यंत ऑफ मिळत आहेत. त्यामुळे हे तुम्हाला एकदम अफोर्डेबल प्राईजमध्ये मिळून जातील. मी हे दोन ऑर्डर केले होते. खूप छान क्वालिटी आहे. तुम्ही बघताय, वेअर केल्यानंतर पण तुम्हाला कम्फर्टेबल फील होईल. प्लस दुपट्टा पण खूप छान आहे, त्याची लेंथ पण खूप आहे, त्यामुळे तुम्हाला वेअर करायला पण खूप कम्फर्टेबल आहे. आणि असे kurta pant dupatta set एवढ्या कमी प्राईजमध्ये मिळत आहेत, सो तुमच्यासाठी ही उत्तम डील आहे. मी तुम्हाला हे दोन्ही कुर्ता सेट हायली रिकमेंड करेल. कोणताही यापैकी जर तुम्हाला परचेस करायचं असेल तर या दोघांची पण लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही हे डायरेक्टली परचेस करू शकता. तुम्ही बघताय, वेअर केल्यानंतर पण खूप छान अशा अंगाला बसतायत आणि त्यात कम्फर्टेबल असल्यामुळे तुम्ही डेली वेअरसाठी पण हे प्रोडक्ट यूज करू शकता. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असा कलर आहे आणि ओढणी पण खूप छान आहे, दुपट्टा. सो तुम्ही नक्की परचेस करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या फ्रेंडसोबत नक्की शेअर करा. अशाच अनबॉक्सिंग रिव्ह्यू रिलेटेड व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. येथे तुम्हाला असेच रिव्ह्यू रिलेटेड व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि जर तुम्हाला हेल्पफुल वाटत असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुम्हाला कोणते प्रोडक्टवर व्हिडिओ पाहायला आवडतील हे पण तुम्ही मला कमेंट करून सजेस्ट करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नक्की शेअर करा. येणाऱ्या फेस्टिवल्ससाठी हे ड्रेस तुम्ही परचेस करू शकता आणि आत्ता सध्या सेल चालू असल्यामुळे तुम्हाला कमी प्राईजमध्ये मिळतील. आणि हा आहे दुसरा ड्रेस, तो पण खूप छान असा मला रिसीव झाला आहे. या हा हा मी येलो कलरमध्ये ऑर्ड ऑर्डर केला होता. तुम्ही बघताय, हा पण खूप छान असा कलर आहे आणि त्याचं फॅब्रिक पण खूप छान आहे. तुम्ही बघून घ्या, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला समजेल. दोन्ही प्रोडक्ट खूप छान असे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये शो केले आहेत. तुम्ही नक्की तुम्हाला हेल्पफुल ठरतील आणि तुम्ही नक्की परचेस करा. Thanks for watching my video.